शहरात सध्या अवैध व्यवसायाने डोकेवर काढण्यास सुरुवात केली आहे. बेकायदा लॉटरी समजला जाणाऱ्या मटका सध्या सर्वत्र खुलेआम सुरू आहे. मटक्याची सवय लागलेल्या लोकांचे घरदार उद्ध्वस्त होत असल्याचे दिसून येत आहे. मात्र मटका खेळणाऱ्यांच्या अर्धांगिनी संयमीच आहेत. शहर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत सात पोलीस ठाणे आहेत. यामध्ये फौजदार चावडी पोलीस ठाणे, जेल रोड, सदर बाजार, विजापूर नाका, सलगर वस्ती, जोडभावी पेठ, एमआयडीसी पोलीस ठाणे यांचा समावेश आहे. सातही पोलीस ठाण्याच्या हद्दीत सध्या मटका उघडपणे सुरू असल्याचे दिसून येत आहे. अगोदर चोरून चालणारा मटका आता पानटपऱ्यांमध्ये, रस्त्याच्या कडेला असलेल्या गाड्यांवर मोकळ्या जागेत उघडपणे दिसत आहे. कामगार वसाहतीच्या ठिकाणी मटका व्यवसाय जास्त प्रमाणात चालतो. हातावर पोट असलेले कामगार दिवसभर काम करून येतात. दुसऱ्या दिवशी पैसे मिळतील म्हणून मटका लावतात. एक दोन वेळा पैसे मिळतात, मात्र शंभर वेळा ते पैसे घालवून बसतात. मटका लागेल या आशेने काही करून पैशांची तजवीज करणारी मंडळी देखील पाहावयास मिळतात.